हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 19 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय आणि पूजा म्हणजेच गौतमी आता असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे कृष्णा आणि दुष्यंतचा संसार मोडेल. दुष्यंत कृष्णाला सोड चिठ्ठी देईल आणि त्यानंतर चक्क तो पूजाशी लग्न करेल. पूजा आणि दुष्यंतचा संसार सुरू होईल. मग नेमकं असं काय झालंय तर पूजाने ज्या रहेजाची धुलाई केली होती, दुष्यंतच्या बॉसची धुलाई केली होती, तो आता गावात परत येणार आहे आणि दुष्यंतला सांगणार, दुष्यंत तू मला आणि गौतमीला बेडवर एकत्र पाहिलं, पण त्यात गौतमीची काहीच चुकी नव्हती. हे आमच्या दोघांच्या मताने झालं नव्हतं, तर मी गौतमीच्या ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिसळलं होतं आणि तिचा फायदा उचलला होता. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसेल आणि दुष्यंतला वाटणार की मी गौतमीला चुकीचं समजलं, ती धोकेबाज नाहीये तर चांगली मुलगी आहे. आणि दुष्यंत हा पुन्हा एकदा गौतमीच्या प्रेमात पडणार, तिला जवळ करणार. मग आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णाकडून तिजोरीच्या चाव्या हरवल्या हे समजल्यावर विनायकराव आणि शामराव खूप चिडण्याचं नाटक सुरू करतात आणि म्हणतात, बाजाबाई हे काय, तुम्ही असा व्यवहार करता का? तुम्ही जर असा व्यवहार करणार असाल ना तर आम्हाला तुमच्याबरोबर कोणताही व्यवहार करायचा नाहीये आणि हे खूप चुकीचं आहे. तेव्हा आढळराव हे त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात, शामराव असं काय बोलताय, घरातली गोष्ट आहे, चावी इकडच्या हातून तिकडे जाऊ शकते, तुम्ही एवढं का चिडताय? तर शामराव चिडून म्हणतो, आढळराव व्यवसाय कसा करायचा असतो हे मी तुम्हाला आता शिकवायचं का? व्यवहार असा होत नाही आणि मला माहिती आहे ना तुम्ही आता चाव्या हरवल्या असं सांगणार, मग कागदपत्र न दाखवता आमच्याकडून सगळं डील करून घेणार, पैसे उकळणार आणि त्यानंतर आम्हाला फसवणार, असे धंदे आम्ही नाही करत. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, ओ काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? तोंड सांभाळून बोला. तुम्ही रांगणे पाटलांच्या घराण्यात आहे आणि रांगणे पाटील असे फसवाफसवीचे धंदे नाही करत, तोंड सांभाळून बोलायचं. शामरावला खूप राग येतो आणि तो बाजाबाईला म्हणतो, पहा बाजाबाई, येथे तुम्ही आम्हाला व्यवहार करायला बोलवलंय की तुमच्या मुलाच्या धमक्या ऐकायला बोलवलंय? अशा धमक्या आम्ही नाही ऐकून घेणार. बाजाबाई शामरावला समजावण्याचा प्रयत्न करते, शामराव तुम्ही चिडू नका, पण पोरीकडून चूक झाली, तिला संसार शिकवायचा म्हणून चाव्या सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, चाव्या या हाताने त्या हाताने इकडे तिकडे ठेवल्या गेल्या असतील, तुम्ही एवढे चिडू नका, आपण हा व्यवहार नंतर सुद्धा करू शकतो ना. पण शामराव चिडून म्हणतो, बाजाबाई एकदा विश्वास गेला ना गेला, तो परत येत नसतो. आता आम्हाला तुमच्याबरोबर कोणताही व्यवहार करायची इच्छा नाहीये.
बाळजाबाई ही चक्क शामराव समोर हात जोडते आणि म्हणते, तुम्ही असं चिडू नका, हा व्यवहार रद्द करू नका, छोटीशी चूक झालीये ती आपल्याला सुधारता येईल. दुष्यंत चिडून म्हणतो, आई तू हे काय करतेस, त्यांच्यासमोर हात जोडायची काय गरज आहे? तर बाळजाबाई म्हणते, असं कसं दुष्यंत, माझ्या एका शब्दासाठी ते इतक्या लांबपर्यंत आले आणि आपण त्यांच्याशी व्यवहार नाही करू शकलो, माझी चूक झालीये, मग माफी मागायला काय हरकत आहे? बाळजाबाई पुन्हा एकदा हात जोडून माफी मागते. दुष्यंतला खूप वाईट वाटतं, पण शामराव आणि विनायकराव रागारागाने तेथून निघून जातात. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मैनावती आगीत आणखीन तेल ओतते आणि म्हणते, काय ग कृष्णे, तुझ्यामुळे सगळं झालंय, कळतंय का तुला? ती बाळजाबाईला म्हणते, तुम्हाला मी सांगितलं होतं या अडाणी मुलीच्या हातामध्ये इतकी मोठी जबाबदारी देऊ नका, पण तुम्ही माझं नाही ऐकलं. एक वेळ एखाद्या माणसाला मारून मुटकून शिकवता येतं, परत परत समजावून सांगता येतं, पण हा धोंडा आहे धोंडा, या धोंड्याला सांगून काय फायदा, तो काहीच कामाचा नाहीये. त्याच्यासमोर कितीही डोकं आपटलं ना तरी तो कधीच नाही सुधारायचा. कृष्णाला खूप वाईट वाटतं. आढळराव मैनावतीवर चिडून म्हणतात, धाकल्या बाई, एवढं बोलायची गरज नाहीये, कृष्णाची अक्कल काढायची गरज नाहीये. कृष्णाकडून एक साधी चूक झालीये, माणूस आहे ती सुद्धा, चाव्या उजव्या डाव्या हाताने इकडे तिकडे ठेवल्या गेल्या असतील, तिच्याकडून काय गुन्हा झालेला नाहीये, म्हणून तुम्ही एवढं काही बोलू नका. तर मैनावती म्हणते, भाऊजी मला मान्य आहे, तिच्याकडून चूक झाली, पण एवढी मोठी चूक आणि त्याच्यामुळे आपलं किती नुकसान झालंय हे तुम्हाला कळतंय का? तर बाळजाबाई म्हणते, कृष्णे हे काय केलंस ग तू, चाव्या अशा कोठे ठेवल्या, किती जपून ठेवल्या होत्या तू, मग चाव्या अशा कशा गायब झाल्या? तर मैनावती ही कृष्णावर आणखीन चिडते आणि म्हणते, एक नंबरची धोंड पोरगी आहे, काहीच कामाची नाहीये, काही जमत नाही तिला. बाळजाबाई मैनावतीवर ओरडून तिला गप्प बसवते. दुष्यंत म्हणतो, मला तर एकच कळत नाहीये, कृष्णा चाव्यांची किती काळजी घेत होती, हातात ठेवून बसली होती, मग ऐनवेळी अशा चाव्या कशा गायब झाल्या, कशा सापडत नाहीये? बाळजाबाई दुष्यंतला म्हणते, मी तर काय म्हणते, तू जाऊन पहा, चाव्या एखाद्या सापडतील आणि नाही सापडल्या तर डुप्लिकेट चाव्या बनवून घ्याव्या लागतील. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे आई, मी जाऊन पाहतो. तो रूममध्ये जातो. कृष्णासुद्धा त्याच्या मागे मागे जाते. बाळजाबाईच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. आत्तापर्यंत कृष्णाची खूप काळजी वाटतेय असा विचार करणारी बाळजाबाई आता चांगलीच खुश झालेली असते आणि आढळराव तिच्या चेहऱ्यावरचे हे हावभाव टिपतात आणि त्यांना समजतं हा सगळा बाळजाबाईचा डाव होता, कृष्णाला बेजबाबदार सिद्ध करण्यासाठी, तिला जबाबदारी उचलता येत नाही हे सगळ्यांना दाखवून देण्यासाठी. दुष्यंत रूममध्ये येतो. कृष्णासुद्धा रूममध्ये येते. ती खूप दुःखी असते. दुष्यंत तिला विचारतो, कोठे ठेवल्या होत्या चाव्या सांग. कृष्णा सांगते, माझ्या पेटीमध्ये. दुष्यंत तिला म्हणतो, पेटी उघडून दाखव. कृष्णा म्हणते, काही फायदा नाहीये, पेटीमध्ये चाव्या नाहीये आणि माझ्या नजरेतून एक छोटी गोष्टसुद्धा निघत नाही, मग ही गोष्ट कशी सुटणार, पेटी उघडून काहीच फायदा नाही.
दुष्यंत सरकार, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला माफ करा. पण ती हे वाक्य पूर्ण करणार इतक्यात दुष्यंत चिडून म्हणतो, ए गप ग, लवकर ती पेटी उघड. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. ती दुष्यंतला म्हणते, उघडते ना, एवढं का चिडताय माझ्यावर, का ओरडताय? दुष्यंत म्हणतो, मग तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी तुला म्हणतोय ना पेटी उघडून दाखव. ती पेटी उघडायचं सोडून फालतूची बडबड करत बसलीये, लवकर पेटी उघड. कृष्णाला वाईट वाटतं आणि कृष्णा पेटी आणते आणि या पेटीचं कुलूप उघडते आणि तिला चक्क चाव्या ह्या वरतीच ठेवलेल्या सापडतात. कृष्णाला जबर धक्काच बसतो. दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, काय कृष्णा, तुझ्या डोळ्यासमोर चाव्या होत्या आणि तुला चाव्या दिसल्या नाही का? कृष्णाला काहीच कळत नाही, येथे चाव्या कशा काय आल्या? ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, माझा विश्वास ठेवा, मी जेव्हा आले ना तेव्हा चाव्या नव्हत्या, मी चाव्या ठेवून गेले होते, आता मी आले तर चाव्या नव्हत्या, आता इथे चाव्या कशा काय आल्या? दुष्यंत चिडून म्हणतो, सगळी तुझी चूक आहे. जेव्हापासून आईने तुला ह्या चाव्या दिल्या तू चाव्यांचं खूप टेन्शन घेतलं होतं. मी तुला समजावून सांगत होतो, साध्या चाव्या आहे, त्याचं एवढं टेन्शन घेऊ नको, पण जास्त टेन्शन घेतल्यामुळे तुझ्या डोळ्यासमोर चाव्या होत्या त्यासुद्धा तुला सापडल्या नाहीत. कृष्णा, हे खूप चुकीचं झालंय. तुझ्या या चुकीमुळे माझ्या आईला परक्या लोकांसमोर हात जोडून माफी मागावी लागली, तिची किती बदनामी झाली आणि मला हे सहन होत नाहीये. ही काही पहिली वेळ नाहीये, तुझ्यामुळे माझ्या आईचा पुन्हा पुन्हा अपमान होतोय, तिला लोकांसमोर हात जोडावे लागताय, त्यांची माफी मागावी लागतीये आणि हे मला बिलकुल आवडलेलं नाहीये. कृष्णा दुष्यंतला समजावण्याचा प्रयत्न करते, यात माझी काही चूक नाही, चाव्या येथे नव्हत्या. दुष्यंत चिडून म्हणतो, चाव्या येथे नव्हत्या मग काय चाव्या जादूने आल्या की काय? आणि काहीतरी लॉजिक वापर ना. जर दुसऱ्या कुणी चाव्या गायब केल्या असत्या, पुन्हा ठेवल्या असत्या तर पेटीचं कुलूप तुटलेलं असतं ना, ते सुद्धा तुटलेलं नाहीये. तू स्वतःच्या हाताने पेटीचं कुलूप उघडलं ना, मग चाव्या अशा गायब होणं आणि परत येणं कसं शक्य आहे? हे सगळं तुझी चूक आहे, तुझा बेजबाबदारपणा आहे. तू या चाव्यांचं खूप टेन्शन घेतलं होतं म्हणून ऐनवेळी तुझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि तुला ते नीट दिसलं नाही. तुला मी सांगत होतो की ही जबाबदारी नको घेऊ, या जबाबदारीचं एवढं टेन्शन नको घेऊ, पण तू माझं काहीच ऐकलं नाही. कृष्णा खूप दुःखी होते आणि रडू लागते. पण दुष्यंत मात्र तुझ्यामुळे माझ्या आईला परक्या लोकांसमोर माफी मागावी लागली, हात जोडावे लागले म्हणून तिच्यावर खूप ओरडतो. कृष्णा दुःखी होऊन रडू लागते. थोड्या वेळानंतर कृष्णाला दुष्यंत बाळजाबाईंसमोर उभं करतो. मैनावती खूप खुश असते. कृष्णा म्हणते, बाळजाबाई माझी खूप मोठी चूक झाली. तर बाळजाबाई समजूतदारपणाचा आव आणते आणि म्हणते, जाऊ दे कृष्णे, झालं गेलं सोडून दे, होऊ शकतं असं. आणि एक व्यवहार रद्द झाला म्हणून काय रांगणे पाटील रस्त्यावर नाही येणार, अशा हजारो संधी येतील, आपण पुढच्या वेळेस व्यवहार करूया. कृष्णा म्हणते, पण शेवटी माझ्यामुळेच एवढं मोठं नुकसान झालं ना.
बाजाबाई म्हणते, जाऊ दे, जे झालं गेलं ते विसरून जा आणि आता एवढं टेन्शन नको घेऊ. तर दुष्यंत म्हणतो, नाही आई, माझं मत वेगळं आहे. तू कृष्णाला ही जबाबदारी दिली ना, ती तिला पेलवत नाहीये. कोणतीही जबाबदारी देताना समोरच्याशी ती कुवत आहे की नाही हे पाहून द्यावं आणि सध्या तरी कृष्णाची ही कुवत नाहीये, ती ही चावी नाही सांभाळू शकत, या चाव्या तू परत घे. तेव्हा बाजाबाई यासाठी नकार देते, नाही दुष्यंत. मैनावती म्हणते, खरंय ना, त्या कृष्णाची कुवतच नाहीये, मग तिला ही जबाबदारी कशाला द्यायची? कृष्णा ही बाजाबाईंची माफी मागते आणि म्हणते, बाजाबाई, दुष्यंत सरकार खरं बोलताय, या चाव्यांची जबाबदारी मी नाही पेलावू शकत, या चाव्या तुम्ही परत घ्या. बाजाबाई काही बोलणार तर इतक्यात कृष्णा बाजाबाईंसमोर हात जोडते आणि म्हणते, बाजाबाई, मी तुम्हाला विनंती करते, मला या चाव्यांची जबाबदारी नकोय. जेव्हा मी त्या पेलवण्याची जबाबदार बनेल तेव्हाच त्या मला द्या. असं म्हणून ती बाजाबाईच्या हातात या चाव्या पुन्हा एकदा सोपवते आणि दुःखी होऊन तेथून निघून जाते. बाजाबाईला खूप आनंद होतो. ती आढळरावांना या चाव्या दाखवते. आढळराव चिडून तेथून निघून जातात. तर मैनावती कृष्णाची ॲक्टिंग करून दाखवते, बाजाबाई मी तुमची विनंती करते, चाव्या परत घ्या, आणि फिदी फिदी हसू लागते. दलपतसुद्धा चांगलाच खुश झालेला असतो. बाजाबाई म्हणते, काय मैनावती, पाहिलंस ना, मी तुला म्हणाले होते ना, मी त्या कृष्णाला तिची लायकी दाखवून देणार, या चाव्या परत मिळवणार. ती कृष्णा स्वतःहून आली, स्वतःची लायकी नाहीये हे कबूल केलं आणि या चाव्या माझ्या हातात दिल्या. आता मी त्या कृष्णाला सोडणार नाही. लवकरच एक दिवस ती खाली मान घालून हे घरसुद्धा सोडून जाईल आणि म्हणेल की बाजाबाई, मी दुष्यंत सरकारांची बायको आणि तुमची सून होण्याच्या लायकीची नाहीये, मी हे घर सोडून जातीये, आणि ती हे घर सोडून जाईल. तो दिवस लवकरच येईल. दलपत बाजाबाईंचं खूप कौतुक करतो. वा बाजाबाई, तुमचं डोकं तर किती सिस्टमॅटिकली चालतं आणि सगळ्यात भारी डाव कोणता होता तुम्हाला माहिती आहे का? त्या चाव्या तुम्ही मला पुन्हा एकदा त्या पेटीत ठेवून यायला सांगितल्या, तो सगळ्यात भारी डाव होता. म्हणजे कोणाला काही संशयच नाही आला, चाव्या जागेवर होत्या, म्हणजे सगळी चूक कृष्णाची आहे असं सर्वांना वाटलं आणि दुष्यंतराव सुद्धा तिच्यावर चांगले चिडले. मैनावती म्हणते, खरंच बाजाबाई तुम्हाला मी मानलं, असं म्हणून ती बाजाबाईंच्या पायावर डोकंच टेकवते. त्यामुळे बाजाबाईला आणखीनच आनंद होतो. एकूणच हा सीन तसा खूपच चुकीचा आहे, कारण मैनावतीने स्वतःच्या डोक्याच्या त्या काळ्या क्लिपने कृष्णाच्या या पेटीचं कुलूप उघडलं होतं. मग काय, दलपतसुद्धा त्याच्या केसांमध्येही क्लिप लावतो का? त्याने या पेटीचं कुलूप कसं उघडलं, चाव्या कशा ठेवल्या आणि ही क्लिप फक्त कुलूप उघडण्यासाठी कामी येऊ शकते, पण कुलूप पुन्हा कसं लागलं ते सुद्धा चावीशिवाय याचं काहीही लॉजिक नाहीये. एकूणच हा सीन खूपच बोगस होता एवढं मात्र नक्की. बाजाबाई मात्र स्वतःचं कौतुक ऐकून चांगलीच खुश होते आणि म्हणते, पाहिलं ना, ही तर अजून सुरुवात आहे. मी त्या कृष्णाला या घरातून कसं बाहेर हकलते हे तुम्ही पाहतच राहा.
मैनावती आणि दलपत खूप खुश होतात. तर बाळजाबाईंनी निर्धार केलेला असतो की आता कृष्णा या घरात जास्त दिवस नाही टिकणार आणि मी लवकरच तिला हाकलून लावणार. संध्याकाळ होते. कृष्णा अंगणात बसलेली असते. आज जे काही घडलं त्यामुळे ती खूप दुःखी असते, रडत असते. तेवढ्यात दुष्यंत हा फोनवर बोलत तेथे येतो. त्याला दिसतं की कृष्णा रडतीये, त्यामुळे त्यालाही वाईट वाटतं. तो कृष्णाजवळ येतो आणि म्हणतो, कृष्णा एवढं रडण्यासारखं काही झालेलं नाहीये. तुझ्याकडून एक छोटी चूक झाली, विसरून जा, रडू नकोस. आणि तुला एक छोटासा सल्ला देऊ का? तुला कामं येईल, घ्यायचा असेल तर घे. पहा, आयुष्यामध्ये आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या टाकल्या जातात, पण मला ही जबाबदारी पेलवेल की नाही हे मला माहीत असतं. त्यामुळे जेव्हा तुला असं वाटेल की ही जबाबदारी मला नाही पेलवणार, तर सरळ सांगून टाकायचं की मला ही जबाबदारी नको. त्यात कोणताही कमीपणा नसतो. उगाच जबाबदारी घ्यायची आणि मग काहीतरी गोंधळ करायचा, ते चूक आहे. कृष्णाला वाईट वाटतं. ती म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही मला इथे समजवायला आला आहात की माझी अक्कल काढायला आले आहात? दुष्यंत हसून म्हणतो, कृष्णा तुझी अक्कल मी कशी काढणार? अकलेचा आणि तुझा लांब लांबपर्यंत काहीच संबंध नाहीये. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती चिडून म्हणते, दुष्यंत सरकार, एखादा माणूस रडत असेल ना तर त्याची समजूत काढायची असते, त्याची अशी अक्कल नाही काढायची, त्याला असं चिडवायचं नसतं, त्याच्या हसायचं नसतं. दुष्यंतला वाईट वाटतं आणि तो म्हणतो, ए कृष्णा, मी तुला चिडवत नव्हतो, मी तर तुझा मूड चांगला करत होतो. मला असं वाटलं की तू हसशील, तुझा मूड लाईट होईल म्हणून मी जोक मारण्याचा प्रयत्न केला. कृष्णा चिडून म्हणते, जोक मारायचा प्रयत्न केला का? मला हसवण्याचा प्रयत्न केला का? तुम्ही तर माझी लायकी काढताय, माझी इज्जत काढताय, हे मला आवडलेलं नाहीये. दुष्यंत चिडून म्हणतो, काय करायचं तुझं? तुझ्याशी कितीही प्रेमाने बोलायला आलं ना, समजवण्याचा प्रयत्न केला ना, तरी तू उलटंच समजते, त्यामुळे तुझ्याशी न बोललेलंच बरं. असं म्हणून दुष्यंत हा रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती पुन्हा एकदा तेथेच बसून रडू लागते. तेवढ्यात आढळराव तेथे येतात. आढळरावांना समजतं की कृष्णा खूप दुःखी आहे. आढळराव कृष्णाजवळ येऊन बसतात. कृष्णा उभी राहते. आढळराव म्हणतात, बस पोरी. कृष्णा बसते. आढळराव कृष्णाला एक प्रश्न विचारतात, जर अर्जुन महाभारताच्या युद्धात लढलाच नसता तर काय घडलं असतं? कृष्णाला काहीच कळत नाही. ती विचारते, मला तुमचा प्रश्नच कळला नाही. आढळराव विचारतात, साधा सोपा प्रश्न आहे, जर अर्जुन महाभारताच्या युद्धात लढलाच नसता तर काय झालं असतं? कृष्णा सांगते, जर अर्जुन लढलाच नसता ना तर ते युद्ध कौरवांनी जिंकलं असतं, अधर्माचा विजय झाला असता, धर्म हरला असता. आढळराव म्हणतात, एकदम सही जवाब. मग तुला एवढं कळतंय ना, मग तू का युद्धातून माघार घेतीये? तू का नाही लढत आहे? तुला अधर्माचा विजय होऊ द्यायचा आहे का? सत्याचा पराभव होऊ द्यायचा आहे का? हे ऐकून कृष्णाला आश्चर्य वाटतं. तिला कळतच नाही की आढळराव काय म्हणण्याचा प्रयत्न करताय.
तर इकडे सावित्री ही खूप टेन्शनमध्ये असते. पूजी सकाळपासून गेलीये, अजून परत आली नाही. तिला कोणाला धडा शिकवायचा होता, हिशेब चुकता करायचा होता, ते झालं की नाही? ती कृष्णाबद्दल काय करणार आहे, ती कृष्णाचा संसार कसा मोडणार आहे, हाच प्रश्न सावित्रीला पडलेला असतो. तेवढ्यात पूजा घरी येते. सावित्री तिला विचारते, आली बाई एकदाची घरी, एवढा उशीर का झाला? माझा फोनसुद्धा उचलत नव्हती. तू का हिशेब करणार होती तो झाला का? कोणाला धडा शिकवला आणि त्या कृष्णाचा संसार तू कसा मोडणार आहे? पूजा सांगते, आई टेन्शन घेऊ नको, मी सगळी व्यवस्था करून आली आहे आणि लवकरच त्या कृष्णाचा संसार मोडणार आहे. त्या कृष्णाला मी अशी अद्दल घडवणार आहे की दुष्यंत आणि कृष्णा हे कायमचे वेगळे होतील. कृष्णा रांगणे पाटलांच्या घरातून बाहेर जाईल आणि मग त्यानंतर दुष्यंत आणि माझं लग्न होईल. मी रांगणे पाटील कुटुंबाची एकदम मॉडर्न सोफिस्टिकेटेड स्टँडर्ड सून बनेल असं म्हणून ती चांगलीच खुश होते, दिवा स्वप्न रंगू लागते. तर सावित्रीसुद्धा ही तिला आणखीन एक आयडिया सांगते की ती भक्ती जाऊन बसली ना कृष्णाच्या सासरी, त्यामुळे कृष्णाला मदत होतीये, पण मी आता त्या झिपरीला एक मोठा धक्का देणार आहे. भक्तीला घरी परत बोलवून घेणार आणि एकदा काय भक्ती येथे परत आली की त्या कृष्णाला सासरी राहणं आणखीन जड जाईल, तिची आणखीनच फजिती होईल. हे ऐकून पूजा आणखीनच खुश होते आणि म्हणते, अरे वा आई, तू सुद्धा नवीन प्लॅन तयार केलास का? म्हणजे आता आपल्याकडे दोन तुरुपचे इक्के आहेत, मी जे केलंय ते आणि तू भक्तीताईला मागे बोलून घेतलं की नक्कीच त्या कृष्णाला सासरी राहणं आणखीन जड जाईल. तो दिवस दूर नाहीये जेव्हा दुष्यंत माझा नवरा असेल आणि मी रांगणे पाटलांची सून असेल. हा विचार करून पूजा आणि सावित्री चांगल्याच खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ठरवणार की काही झालं तर मी तिसऱ्या व्यक्तीला माझ्या आणि दुष्यंत सरकारांच्या संसारामध्ये येऊ देणार नाही. मी दुष्यंत सरकारांचा हक्क दुसऱ्या कोणालाही सांगू देणार नाही. पण पूजाने एक जबरदस्त प्लॅन बनवलेला असेल. चार्ली हा चक्क रहेजाला घेऊन दुष्यंतच्या गावी येणार आणि रहेजा दुष्यंतला सांगणार की दुष्यंत, त्या दिवशी तू मला आणि पूजाला गौतमीला एकाच बिछाण्यावर पाहिलं, पण त्यात गौतमीची काहीच चूक नव्हती, ते आमच्या दोघांच्या संगनमताने झालं नव्हतं. तर मी गौतमीला चक्क ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध दिलं होतं आणि मग ती बेशुद्ध असताना मी तिचा फायदा उचलला होता. यात गौतमीची काहीच चूक नव्हती. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसेल, कारण त्याने गौतमीवर जो विश्वासघाताचा आरोप लावला होता तो याच कारणाने लावला होता, कारण रहेजा आणि गौतमी हे दोघे एकमेकांच्या इच्छेमुळेच एकत्र होते, त्यांनी एकमेकांबरोबर संबंध ठेवले होते असं त्याला वाटत होतं. पण आता रहेजा स्वतःच्या तोंडून सांगतोय की यात गौतमीची काहीच चूक नव्हती, मी तिला गुंगीचं औषध दिलं होतं, त्यामुळे आता गौतमी विश्वासघातकी नाहीये असं दुष्यंतला वाटणार आणि त्याच्या मनातलं गौतमीबद्दलचं प्रेम पुन्हा एकदा जागं होणार. हा सगळा गौतमीचा प्लॅन असेल तिने रहेजाची जी धुलाई केली होती त्यामुळेच तो असं बोलायला मजबूर झालाय. मग आता खरंच दुष्यंतचं प्रेम पुन्हा एकदा जागं होणार का? तो कृष्णाला स्वतःच्या आयुष्यातून काढून तिला सोडचिठ्ठी देऊन गौतमीशी लग्न करणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ट्विस्ट आवडला का? नक्कीच कमेंट करून सांगा. कृष्णा आणि दुष्यंत हे वेगळे होतील का? दुष्यंत आणि पूजाचं लग्न होईल का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्कीच क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.